राज्यातील एका आमदाराला अश्लील संदेश पाठवून त्याला हनी ट्रॅपमध्ये अडकवण्याचा प्रयत्न करून खंडणी मागणाऱ्या तरुणाला चितळसर पोलिसांनी कोल्हापूर येथून अटक केलंय मोहन पवार असं आरोपीचं नाव असून तो महिला असल्याचं भासवून समोरील व्यक्तीशी चॅट करत असे त्याने यापूर्वी किती जणांना फसवले आहे असं तपास पोलीस सध्या करत आहेत तसेच यामध्ये काही राजकीय कटकारस्थान आहेत का याचाही आहे तपास पोलीस करत आहेत आमदारांनी स्वतः या प्रकरणी तक्रार केली होती त्यांनी दिलेल्या तक्रारनुसार ते दोन हजार चोवीसमध्ये ते विधानसभा मतदार संघामध्ये असताना त्यांच्या व्हॉट्सअप क्रमांकावरून एक महिला संपर्क करण्याचा प्रयत्न करत होती सुरवाती सुरुवातीला त्यांनी त्या ते कॉलकडे दुर्लक्ष केले परंतु वारंवार संपर्क होत असल्याने त्यांनी काही वेळाने तो कॉल उचलला त्यावेळी महिलेने त्यांच्यासोबत मैत्री करण्याची इच्छा व्यक्त केली ती महिला वारंवार त्यांना संपर्क साधू लागली होती अखेर त्यांनी तिला ब्लॉक केलं दोन हजार चोवीसमध्ये विधानसभा निवडणूक लढवण्याचं ठरवल्यानंतर त्यांना महिलेने पुन्हा एकदा दुसऱ्या एका मोबाईल क्रमांकावरून संपर्क साधण्याचा सा प्रयत्न केला प्रचारादरम्यान व्यस्त असताना ती त्यांना दररोज अश्लील छायाचित्र पाठवू लागली होती आमदारांनी तिला नकार दिला असता ती त्यांना पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्याची धमकी देऊ लागली सुमारे काही महिन्यांपूर्वी महिलेने पुन्हा एकदा त्यांना वेगळ्या मोबाईल क्रमांकावरून संपर्क साधण्याचा सा प्रयत्न केला होता तसेच असलेली छायाचित्र पाठवून तिने पाच ते दहा लाख रुपयांची खंडणी मागितली होती हा प्रकार आमदार आणि राजकीय कारकिर्दीस हा प्रकार आमदार यांचा राजकीय कारकिर्दीस संपवणारा असल्याने त्यांनी तात्काळ या प्रकरणी तक्रार केली आणि या तक्रारीच्या आधारे गुन्हा दाखल झाला यासंदर्भात चितळसर पोलिसांकडनं तपास सुरू होता तर खंडारी मागणारी व्यक्ती कोल्हापूर येथील असल्याची माहिती चितळसर पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांच्या पथकाने कोल्हापूर येथून मोहन पवार याला ताब्यात घेतलंय त्याची चौकशी केली असता त्याला संबंधित आमदाराला अश्लील संदेश पाठवल्याची कबुली दिली आहे त्याला न्यायालयात हजर केले असता पंधरा ऑक्टोबर पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे ज्यांना हानी ट्रॅपमध्ये अडकवायचं आहे त्यांच्याशी ती महिला म्हणून संवाद साधायचे त्यांना अश्लील छायाचित्र चित्रीकरण पाठवित असे त्यांना त्याने अनेकांचे छायाचित्र इंस्टाग्राम मधून डाउनलोड केले होते ही कारवाई ठाणे पोलीस आयुक्त तर आशित यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे सध्या तो बेरोजगार आहे गेले सहा आठ महिन्यापासून तर आता त्यांनी म्हटलंय की मला सर पैशांची गरज होती म्हणून मी याच्याकडे वळलो पण तरी पण आम्ही सर्व बाकीच्या शक्यता पण आम्ही पडताळतो मला हनी ट्रॅप असल्याचं कुठे आढळून आलेलं नाहीये हा एक मुलगाच आहे जो महिलांच्या महिला आहे असं भासून तो असे वेगवेगळे वेग चॅटिंग ह्याच्या बरोबर करायचा लोकांबरोबर करायचं